नमस्कार मित्रांनो, electoral bond याचा मराठीत अर्थ आहे निवडणूक रोखे. आता लोकसभा निवडणुकीच्याच पूर्वी सुप्रीम कोर्टाने, न्यायालयाने electoral bond ही योजनेवर त्या ठिकाणी स्थगिती आणली. आता ही स्थगिती का बरं आणली? कारण या विरोधात याचिका जी जया ठाकूर आहे काँग्रेसची, व्यवसायाने डॉक्टर आहे, तिने ही याचिका दाखल केली होती. आता नेमकं electoral bond म्हणजे काय आहे ते आपण समजून घेऊ. सगळ्याच राजकीय पक्षांना देणग्या पाहिजे असतात आणि देणग्या मिळूनच राजकीय पक्ष आपल्या सगळ्या पक्षाचा त्या ठिकाणी खर्च करत असतो. मग आता देणग्या कोण देणार? ज्यांचा स्वार्थ असेल तोच देणगी देईल. मग ज्यांचं काम होत असेल त्या पक्षाकडून तेच देणगी देतील. म्हणून जो जो पक्ष त्या ठिकाणी सत्तेवर असो, मग केंद्रात असो की राज्य पातळीवर त्या ठिकाणी असो, घटक राज्यामध्ये असो, एखादा व्यवसाय स्थापन करण्याकरता किंवा एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी एखादं लिगल काम करून घेण्याकरता अनेकदा चकरा या शासनाच्या पायरीवर त्या ठिकाणी घालाव्या लागतात आणि मग शासनाकडून तशा प्रकारच्या एन ओ सीज किंवा सबसिडीज त्या ठिकाणी दिल्या जातात. मग पाणी असो, वीज असो, जमीन असो की भांडवल असो, हे शासनाकडून त्यांना त्या ठिकाणी पुरवलं जातं आणि तो व्यक्ती मग व्यवसाय करतो आणि त्या ठिकाणी ती फर्म स्थापन होते किंवा कंपनीज त्या ठिकाणी स्थापन होते. तर अशा प्रकारचे कामं करून घेण्याकरता शासनाकडून अशा प्रकारचे पाठपुरावा ह्या कंपन्या करतात आणि मग नियमानुसार शासन त्यांना तशा प्रकारची परवानगी देते आणि यावर एक मोबदला एक खुश हो म्हणून त्या राजकीय पक्षाला आपण काही देणगी दिली पाहिजे असं त्याला वाटतं आणि ज्या सत्ताधारी पक्षाने काम करून दिलेलं असतं त्याला देखील वाटतं की राजकीय पक्षाने पक्षाला त्या ठिकाणी काय दिली पाहिजे, देणगी यांनी दिली पाहिजे. म्हणून तो व्यक्ती किंवा ते कंपनी देणगीच्या स्वरूपात त्या ठिकाणी त्या राजकीय पक्षाला काय करतो, मदत करतो. म्हणून हे देणगी जी असते या देणगीच्या भरोशावर त्या ठिकाणी हा राजकीय पक्षाचा व्यवहार चालत असतो. आता ही प्रथा आज सुरू झाली नाही, या सरकारच्या काळात सुरू झाली नाही, हे सुरुवातीपासून चालत आलेलं आहे. आतापर्यंत सत्तर वर्ष काँग्रेसने त्या ठिकाणी शासन केलं, त्यांनी सुद्धा हेच केलं, देणग्याच घेत गेले. प्रादेशिक पक्षामध्ये मग शिवसेना असो, राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस असो, या सगळ्यांनी सुद्धा किंवा प्रादेशिक पक्षामध्ये घटक राज्यामध्ये जे पक्ष आहेत ते ते सत्तेवर आहेत, त्यांनी सुद्धा अशा प्रकारच्या देणग्या घेतलेल्या आहेत. फक्त यामध्ये झालं काय की दोन हजार सतरामध्ये या सरकारने एक नवीन स्कीम आणली, निवडणूक रोखे योजना. आता या ही योजना जी आहे ही योजना एकोणतीस जानेवारी दोन हजार अठराला लागू केली. आता या योजना म्हणजे काय, तर भारत सरकारच्या नियंत्रणाखाली काम करणारी जी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तर यांनी काय करायचे, निवडणूक रोखे विकायचे.
विकायचे म्हणजे कोणी घ्यायचे? एखाद्या व्यक्तीने घ्यायचे किंवा एखाद्या कंपनीने घ्यायचे, फर्मने घ्यायचे आणि ते रोखे मग कोणाला द्यायचे? एखाद्या राजकीय पक्षाला द्यायचे आणि राजकीय पक्षाने ते वटवायचे आणि तो पैसा मग आपल्या राजकीय पक्षाकरता त्या ठिकाणी व्यवहाराकरता खर्च करायचा. हे साधं सरळ आहे. <clears throat> परंतु एक त्यामध्ये एक नियम आहे की निवडणूक रोखे खरेदी केल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत ते वटवलं गेलं पाहिजे. पंधरा दिवसाच्या आत ते वटवलं गेलं नाही तर ज्याने ते खरेदी केलं असेल त्याला ते पैसे त्या ठिकाणी परत दिले जातात. म्हणून पंधरा दिवसाचा मधील हा व्यवहार आहे आणि ताबडतोब तो पक्ष मग त्या ठिकाणी वटवतो आणि पैसा तो काढून घेतो. अशा प्रकारचा हे स्कीम आहे. परंतु स्टेट बँक ज्या फर्मला किंवा व्यक्तीला ते विकते त्याच्या नावाची गोपनीयता स्टेट बँक ठेवत होती. जो ज्याला त्या ठिकाणी दिल्या जात होतं तो बॉन्ड, तो कागद तो दुसऱ्याला द्यायचा आणि तो कागद बँकेमध्ये वटवल्यानंतर मग तो कोण वटवला याची सुद्धा माहिती कोणाकडे असायची? स्टेट बँकेकडेच असायची. याबद्दल गोपनीयता ठेवल्या जात होती. साध्या सरळ शब्दात जर सांगायचं असेल तर हे बॉन्ड म्हणजे काय, एखादं सोन्याच्या बिस्किटासारखे आहे. एखादं सोन्याचं नाणं किंवा बिस्किट दिलं, ह्याच्यावर काही नाव गाव नसतं, आता तो कोणी त्या ठिकाणी पेढीकडे जायचा आणि ते सोनं मोडून टाकायचं आणि तो पैसा वापरायचा. अशी साधी सरळ ही स्कीम आहे. फक्त काळा पैसा जो निर्माण होतो तो काळा पैसा या माध्यमातून या राजकीय पक्षांकडे यावा आणि मग तो खर्च त्यांनी चालवावा हा उद्देश ठेवून या सरकारने हे स्कीम आणली की ज्यांच्याकडे अतिरिक्त पैसा आहे त्यांनी अशा प्रकारचे बॉन्ड खरेदी करावे आणि ते बॉन्ड खरेदी केल्यानंतर मग राजकीय पक्षांना द्यावेत, राजकीय पक्षाने तो व्यवहार त्या ठिकाणी करायचा. अशा प्रकारची स्कीम आहे. मग आता कोण करू शक खरेदी करू शकतं? एखादा नागरिक किंवा फर्म हे खरेदी करू शकतं, फक्त त्या बँकेसोबत के वाय सी त्याची असली पाहिजे. आता हे कसे असतात तर एक हजाराच्या पटीने असतात. एक हजार, दहा हजार, एक लाख, दहा लाख, एक कोटी याच्या स्वरूपात हे विक्रीला असतात. आणि मग कंपनी आणि फर्म ते घेते. कारण कंपनी का घेते? कारण कंपनीला सुद्धा या सरकारकडून बरीचशी मदत पाहिजे असते, एन ओ सी पाहिजे असते, पाणी पाहिजे असतं, त्या ठिकाणी भांडवल पाहिजे असतं, बऱ्याचशा विभागाचे एन ओ सी पाहिजे असतात. आणि हे सगळं काम करून घेण्याकरता त्या सत्ताधारी पक्षाकडे किंवा त्या शासनाकडे जावंच लागतं आणि त्या बदल्यात मग तो त्या ठिकाणी देणगी देतो. आता हे सगळं स्वार्थाचं आहे, त्यांचा स्वार्थ साधला जातो म्हणून देणगी घेतो. सर्वसाधारण माणूस कशाला त्या राजकीय पक्षाला देणगी देईल? कोणी देणार नाही. ज्याला त्या ठिकाणी स्वार्थ असेल तोच त्या ठिकाणी देणगी देईल, दुसरा कोणी देणार नाही. आणि मग ही देणगी दिल्यानंतर तो कागद आल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत सगळं त्यांना ते पैसा मोकळा करावा लागतो. अशा प्रकारची स्कीम होती. परंतु या पैशाच्या माध्यमातून एखादा सत्ताधारी पक्ष त्या ठिकाणी त्या पैशाचा दुरुपयोग करू शकतो.
म्हणून लोकशाही व्यवस्थेला हे योग्य नाही. अशा प्रकारची याचिका जया ठाकूर नावाची जी काँग्रेसची नेता आहे, व्यवसायाने डॉक्टर आहे, तिने ही याचिका दाखल केली होती आणि सुप्रीम कोर्टाने फेब्रुवारीमध्ये निकाल दिला की त्या ठिकाणी यावर स्थगिती आणायची, ही स्कीम जी आहे ही बरोबर नाही आहे, याला तुम्ही रिसेफल करा. आणि स्टेट बँकेला सांगितलं की ताबडतोब याची माहिती द्या की हे कोणी खरेदी केले आणि कोणी वटवले, याची माहिती सामान्य जनतेला जाणून घेण्याचा अधिकार आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं. अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. म्हणून विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये एक टक्का मते प्राप्त करून घ्या, म्हणजे जेवढे की मतं मिळाले असेल मागच्या निवडणुकीमध्ये त्याच्या एक टक्का मते एखाद्या पक्षाला मिळाले असेल तर त्यांनाच अशा प्रकारची देणगी स्वीकारता येईल, अशा प्रकारची ही स्कीम त्या ठिकाणी होती. म्हणून ज्या पक्षांना एक टक्क्यापेक्षा अधिक मतं मिळाले त्यांनाच अशा प्रकारचे निवडणूक रोखेच्या माध्यमातून ती व्यक्ती किंवा कंपनी ती रोखेच्या स्वरूपात त्यांना देणगी ही देऊ शकेल. म्हणून देणगी आहे. आणि तर ही योजना कशी राहत होती तर स्टेट बँक काय करत होती, जानेवारी, एप्रिल आणि जुलै, त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा दिवसाच्या पिरियडमध्ये हे बॉन्ड विक्रीला काढायची आणि मग ते फर्म किंवा ती कंपनी विकत घ्यायची आणि संबंधित राजकीय पक्षांना देऊन टाकायची. तो कागद मग ते स्टेट बँकेमध्ये आणायचे आणि त्याचे पैसे वटून. परंतु या सगळ्या गोष्टीवर थर्टीन ए अंतर्गत देणग्या स्वीकारण्याचा अधिकार सर्वच राजकीय पक्षांना आहे. परंतु हे देणगी देतानाही करमुक्त आहे. म्हणजे एखाद्या कंपनीने किंवा व्यक्तीने देणगी दिली असेल त्याच्यावर टॅक्स फ्री राहील आणि ज्याने सुद्धा ती देणगी घेतली असेल ते उत्पन्न म्हणून सुद्धा त्यावर कुठल्या प्रकारचा टॅक्स लागणार नाही. म्हणून एटी डबल जी ए अंतर्गत आणि बी अंतर्गत याच्यावर काय राहील, हे इन्कम टॅक्समधून याला रिलीफ मिळेल किंवा सूट राहील. तर आता हा जो देणग्यांचा जर आकडा आपण पाहिला तर सतरा अठरामध्ये बी जे पीने पाचशे त्रेपन्न कोटी अडोतीस लाख रुपये या माध्यमातून आपल्या पक्षाकरता देणगी मिळवली होती. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी जर पाहिलं तर ते सत्तेत असताना त्यांनी किती घेतली असेल बरं देणगी, तीन हजार पाचशे अठ्याहत्तर कोटी त्रेपन्न लाख रुपये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेले आहे. म्हणूनच म्हणतात मोदीजी की आम्ही तर तेहतीस पर्सेंटच घेतली आणि आमच्या संसदेमध्ये सीटा भरपूर आहेत, अनेक घटक राज्यामध्ये आमचं सरकार आहे आणि या तुलनेत पाहिलं तर आमचा अमाऊंट फारच कमी आहे. परंतु तुमची सरकार वगैरे काही नसताना आणि तुमचे विधानसभेतील आणि संसदेतील सदस्य कमी असताना देखील तुम्ही किती मोठ्या प्रमाणात देणगी घेतलेली आहे, तीन हजार पाचशे त्र्याहत्तर कोटी आणि त्रेपन्न लाख रुपये तुम्ही या देणगीच्या स्वरूपात घेतलेली आहे. म्हणजे आम्ही सदोतीस टक्के घेतली आणि तुम्ही त्रेसष्ट टक्के घेतलेली आहे, म्हणून तुमच्या तुलनेने आम्ही कमी घेतलेली आहे. म्हणून मित्र, कोणी धुतल्या तांदळाचे नाही, बी जे पी सुद्धा धुतल्या तांदळाची नाही आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तर बिलकुलच नाही.
कारण त्यांनी देणगी घेतल्याशिवाय कामच केले नाहीत असंच त्या ठिकाणी म्हणावं लागेल. म्हणून जी आता चर्चा होत आहे की हा भ्रष्टाचार आहे, बॉन्ड इलेक्ट्रॉल बॉन्ड हा भ्रष्टाचार आहे, हे भ्रष्टाचार वगैरे काय नाही, हे साधं सरळ प्रकरण आहे. राजकीय पक्षांना देण्यात येणाऱ्या देणगीची ही स्कीम आहे. फक्त याचा व्यवहार त्या ठिकाणी ऑन the paper यावा याकरता या गव्हर्नमेंटने आणलेली ही स्कीम होती. आतापर्यंत सगळं अंधारातच होतं, कोण कोणाकडून घेऊन राहिलं, कोण किती देऊन राहिलं याचा काही अतापता त्या ठिकाणी लागत नव्हता. म्हणून भाजपने सदोतीस टक्के घेतली तर यांनी त्रेसष्ट टक्के घेतलेली आहे. म्हणून कुठलाही राजकीय पक्ष धुतल्या तांदळाचा नाही आणि विरोधी पक्ष तर नाहीच नाही. म्हणून या निधीशिवाय पक्ष त्या ठिकाणी चालणारच नाही, कारण निधी मिळणार नाही तर पक्ष काम कसं करणार आहे. निधी द्यावाच लागणार आहे, यांना घ्यावाच लागणार आहे, लोकांना कामं शासनाकडून करावेच लागणार आहे. अशा प्रकारचं स्वरूप या बॉन्डचं आहे. आणि पंधरा दिवसाच्या आत तो कागद मिळाल्यानंतर तो वटून घ्यावा लागतो आणि आता यावर स्थगिती आणलेली आहे सध्या. आता यावर रिसेफल काहीतरी व्हावं देणगीच्या स्वरूपात, नवीन स्कीम त्या ठिकाणी लागू करावी अशा प्रकारचं धोरण या ठिकाणी शासनाने स्वीकारावं अशा प्रकारची सूचना सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. माजी निवडणूक आयुक्त जे कुरेशी आहेत, कुरेशीने सांगितलं की बा याच्याकरता एक राष्ट्रीय निवडणूक रोखे फंड निर्माण करावा आणि या फंडमध्ये सगळ्यांनी जसा पंतप्रधान निधी कोष असतो, मुख्यमंत्री निधी कोष असतो, त्यामध्ये मदत द्या, तर अशा प्रकारचा हा एक एक फंड तयार करायचा राष्ट्रीय स्तरावर आणि मग लोकांनी कंपन्यांनी त्यामध्ये काय देणग्या द्यायच्या. आणि त्याचं वाटप कसं होईल की एका मतानुसार एक मत त्या राजकीय पक्षाला मिळालं असेल त्याला किती पैसे द्यायचे याचं गणित त्यांनी सांगितलं की एक मत बरोबर सहाशे रुपये त्याला द्यायचे. म्हणजेच कोणाला घेता येईल की ज्यांना एक टक्का मतं मिळालेले आहे, जेवढे की या विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक जेवढे मतं मिळालेले असतील त्याच्या एक टक्का मत प्राप्त होणे आवश्यक आहे, त्यालाच राजकीय पक्षाला त्या ठिकाणी अशा प्रकारची देणगी स्वीकारता येईल. म्हणून एक मत बरोबर सहाशे रुपये म्हणजे शंभर रुपये जर त्या ठिकाणी द्याय सॉरी शंभर मतं जर त्याला मिळालं असेल तर गुणीला त्या ठिकाणी सहा करा सहाशे करायचे, या प्रमाणात त्या राजकीय पक्षाला देणगी दिली जाईल. म्हणजे मत गुणीला सहाशे रुपये द्यावे. याप्रमाणे सर्व प्रादेशिक आणि राजकीय पक्षांना या निधीचं वाटप करण्यात यावं. आता प्रश्न निर्माण होतो की एखादा व्यक्ती किंवा एखादी फर्म देणगी कोणाला देतो? ज्या पक्षाकडून काम झालं असेल त्याला. आता यामध्ये माहीतच पडणार नाही त्यांची देणगी कोणाला चालली हे माहीतच पडणार नाही, कारण समप्रमाणात त्याचं वितरण होऊन राहिलं.
म्हणून यामध्ये देणग्या कोणी देईल का हा प्रश्न निर्माण होईल. म्हणून कुरेशी साहेबांनी जे सांगितलेली आहे स्कीम हे सुद्धा चांगल्या पद्धतीने लागू करता येईल हे काही सांगता येत नाही. शासनाला त्या ठिकाणी कुठला तरी मार्ग काढावा लागेल, एक समिती गठीत करावं लागेल, कारण देणग्याशिवाय राजकीय पक्ष चालणार नाही. फक्त इलेक्ट्रॉल बॉन्ड जे होते तर या बॉन्डची फक्त माहिती लोकांपर्यंत मिळावी एवढाच उद्देश सुप्रीम कोर्टाचा होता आणि या सगळ्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे हा सुप्रीम कोर्टाचा उद्देश होता. आणि या स्कीममध्ये कसा सुधार करता येईल हे आता शासनाला त्या ठिकाणी विचार करावा लागेल, कारण निधी सगळ्यांनाच पाहिजे. उलट विरोधी पक्षांना देखील निधीची आवश्यकता सत्ताधारी पक्षापेक्षा अधिक आहे. म्हणून ते जे आरडाओरडा सुरू आहे ते फक्त बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. कोणी धुंतल्या तांदळाचे नाही, सगळ्यांना देणग्या पाहिजे आणि सगळेच देणग्या घेतात. फक्त हे देणग्या घेण्या देण्याची एक काय होती, स्कीम होती. या स्कीमची माहिती सगळ्या लोकांना व्हावी एवढाच उद्देश सुप्रीम कोर्टाचा होता आणि या सगळ्या पैशाची पारदर्शकता व्हावी. सुप्रीम कोर्टाने जेव्हा निवडणूक आयोगाला विचारलं होतं की तुमचं मत याबद्दल काय आहे, तर ते निवडणूक आयोगाने सांगितलं की एखाद्या सत्ताधारी पक्षाला खूप मोठी देणगी येईल आणि त्याचा वापर गैरवापर त्या ठिकाणी होईल याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, या गोष्टी या स्कीममध्ये ॲड असल्या पाहिजे तरच या ठिकाणी लागू होणं ते योग्य ठरेल, अशा प्रकारचं मत निवडणूक आयोगाने सुद्धा सुप्रीम कोर्टाला दिलेलं आहे. आता सरकार, येणारं सरकार आता जे पुढे होईल ते काय यावर निर्णय घेते आणि काय मार्ग काढते हे सर्वांना आपल्याला बघावं लागेल. तर धन्यवाद मित्रांनो, thank you.